कसा हां हां. हं, हं. बरं.
या
हां हां. हां हां हां.
रोज. बोल.
पत्रकार बंधूंना सगळ्यांना नमस्कार. आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मध्यंतरी जळगाव पोलीस दलाच्या प्रिमायसिसमधल्या सभागृहामध्ये पिस्तूल कमरेला लावून नोटा उधळण्याचा जो प्रकार घडला तो पोलीस प्रिमायसिसमध्ये घडला, ही अत्यंत गंभीर विषय आहे. वास्तविक त्या प्रिमायसिसमध्ये कुठलीही भीती नसताना जर तिथं पिस्तूल घेऊन जात असेल तर याचा समाजमनावर एक दबावाचा मोठा परिणाम होतो आणि अशा पद्धतीने जर अशा पांढरपेशा लोकांना किंवा व्हाईट कॉलर लोकांना जर संरक्षण दिलं जात असेल, तुम्ही सगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि सगळ्या चॅनलनी याविषयी आवाज उठवल्यामुळं किमान त्याच्यावर गुन्हा तरी दाखल झाला. या पुढचे आमचे प्रश्न आहेत ते मनियारबंधू कोण आहेत काय आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण ही प्रवृत्ती जी जळगावमध्ये बळावते आहे ही प्रवृत्ती बळावता कामा नये. इथला सर्वसामान्य माणूस अत्यंत चांगला आहे आणि या शहराला शांतता हवी आहे आणि अशी जर मस्ती कोणी करत असेल तर त्या मस्तीविरुद्ध छत्रपती शिवाजी ब्रिगेड भविष्यात मोठ्या प्रमाणात लढा उभा करणार आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्यांना लायसन दिलं, गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही ऐकतो की त्यांना लायसन कसं दिलं, काय दिलं. लायसन हे बंदुकीचं लायसन जे असतं, हे लायसन एखादी गोळी जर एखाद्याला लागली त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. एका छोट्याशा गोष्टीतून मोठी अघटित घटना घडते. तर हे लायसन देताना त्याला क्रायटेरिया असतो, म्हणजे त्याच्यावर जर एखाद्याला पिस्तूलचं लायसन पाहिजे असेल त्याच्यावर कोणी हल्ला केला आहे का, त्याला कोणी धमकी दिली आहे का, तो पैशाची वाहतूक करतो आहे का, त्याला कोणापासून जीवाला धोका आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून पोलीस दलाच्या माध्यमातून, दंडाधिकाऱ्याच्या माध्यमातून जिल्हाधिकारी हे लायसन देत असतात. पण हे लायसन देण्याआधी त्या संबंधित व्यक्तीला त्याची मानसिक स्थिती स्ट्रॉंग आहे का की तो पिस्तूल धरून व्यवस्थित मारू शकेल योग्य ठिकाणी, त्यांनी ते प्रशिक्षण घेतलेलं आहे का. मग प्रशिक्षण काही आता अशा शासनाचे असे नियम आहेत की तुम्हाला रायफलचं किंवा पिस्तूलचं लायसन हवं असेल तर तुम्हाला प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि ते तज्ज्ञाकडून घ्यावं लागतं आणि त्यांनी सर्टिफिकेट दिल्यानंतरच ते संबंधित अधिकाऱ्यांनी मान्य केलं पाहिजे. आमच्या माहितीनुसार असं काही घडलेलं नाही आणि घडलेलं असेल तर जिल्हा प्रशासनाने जाहीर करावं. एकीकडे गतवर्षी माननीय आयुष प्रसाद साहेब जिल्हाधिकारी असताना त्यांनी असे 400 बोगस लायसन रद्द केले आणि अमनमित्तल नावाचे जिल्हाधिकारी इथं असताना त्यांनी कुठलंही काही पाहणी न करता 37 लायसन दिले आहेत. ते कोणाला दिले?
आणि ते देताना ते काही अधिकारी इथे सेवेसाठी आले आहेत, शासनाचे नोकर आहेत, ते काय मालक म्हणून जर इथं बसत असेल आणि कोणाला लायसनची खिरापत वाटत असेल तर हे समाज मनासाठी घातक आहे. त्यामुळं संघटनेच्या वतीनं भविष्यामध्ये आम्ही मागणी करणार आहोत. आणि हे सगळं करताना मध्ये पुण्यामध्ये या लायसनच्या संदर्भात पिस्तूलच्या लायसन मोठा गदारोळ झाला. हे सगळं असताना इथे जर अशा पद्धतीनं कोणी गुंडागर्दी, व्हाईट कॉलर लोक गुंडागर्दी करत असतील तर हे समाज हितासाठी योग्य नाही. म्हणून छत्रपती शिवाजी ब्रिगेडच्या वतीनं आज या पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
आपण या संदर्भात कोणाकडे तक्रार करणार आहात का?
आम्ही या संदर्भामध्ये, ते IAS अधिकारी आहेत, आम्ही या संदर्भामध्ये CBIकडे तक्रार करणार आहोत. कारण हा पिस्तूल हे घातक शस्त्र आहे आणि ह्या घातक CBIकडे करणार, त्यानंतर पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे करणार. आज आम्हाला अभिमान असा आहे की जळगाव जिल्ह्याचं पोलीस दल हे अत्यंत सक्षम दल म्हणून मानलं जातं. इथे अनेक अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं आणि आजही चांगलं काम करतायत, परंतु तरीही त्यांच्या प्रिमायसेसमध्ये जर बंदूक घेऊन कोणी जात असेल तर हे पोलीस दलालाही शोभनीय नाही आणि समाजावर दबाव निर्माण करणारा विषय आहे. मध्यंतरी या मनियार बंधूंच्या संदर्भात बोलायचं तर आम्ही काही त्यांना पाहिलेलं नाही, त्यांना भेटलो नाही, काही संबंध नाही. परंतु मध्यंतरी एका LCBच्या पोलिसाला निलंबित करताना त्याच्यावर विनयभंगाचे आरोप झाल्यानंतर तिथेही मनियार बंधूचं नाव आलं. याचा अर्थ या मनियार बंधूंचं ते नाव कोणी घ्यावं, ते नाव सत्ताधारी आमदारांनी घेतलं आहे, ते का सामान्य माणसाने घेतलेलं नाही. आणि सत्ताधारी आमदारांनी घेऊन सुद्धा जर त्यानंतर हे मस्ती करत असतील तर याच्यामागे यांचा आका कोण आहे हे तपासलं पाहिजे. इतका जर मोठा त्यांच्या पाठीमागे ताकद असेल तर हे कोणाची ताकद असो, आमच्या संघटनेच्या वतीनं याविरुद्ध मोठा आवाज उठवला जाईल. त्यासाठीच आपल्या सर्वांच्या उपस्थित आम्ही या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि याचा आवाज उठवताना वेळ पडली तर आम्ही इथं काही जळगावमध्ये आंदोलन करण्याच्या मानसिकतेत नाही, आम्ही मुंबई किंवा दिल्ली त्या संदर्भात जाणार आहोत. आणि आम्ही याची गंभीर दखल आम्ही याच्यासाठी घेतली आहे की अशा पद्धतीनं आणि हे जे लायसन अमनमित्तल यांनी दिलेले आहेत हे भ्रष्ट मार्गाने दिले आहेत, आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
सर, ते 37 लायसन कोणाकोणाला दिले याची आपल्याकडे यादी आहे का?
तुम्हाला देईल मी यादी, तुम्हाला व्हॉट्सअपला येऊन जाईल यादी.
आता आपल्याकडे नाही आहे.
माझ्याकडे सगळं डिटेल आहे, पण मी आता आणलेली नाही यादी, तुम्हाला व्हॉट्सअपला यादी येऊन जाईल. 37 लायसन कोणत्या कोणत्या तारखेला कोणाकोणाला दिलेलं आहे हे सगळं दिलेलं आहे.
अच्छा.
लायसन देताना फार मोठ्या क्रायटेरियाज आहे, फार मोठ्या, ते सहजासहजी मिळतच नाही हा विषय. आणि हा जर सहज म्हणजे तुमचं खिरापत वाटल्यासारखं जर एखादा जिल्हाधिकारी वागत असेल तर हे नामुष्कीचं काम आहे. आणि तुम्ही धनदांडग्यांना लायसन द्याल, समाजावर का दादागिरी करायला त्यांना संधी द्याल का? हे दादागिरी चालली आहे की नाही? हां, आणि पैसे पोलीस प्रिमायसेसमध्ये पैसे उडवले जातात, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट, गंभीर गोष्ट काय? तुम्ही एखाद्या बाहेरच्या हॉलमध्ये उडवले, इकडं उडवलं तर हरकत नाही. पोलीस प्रिमायसेसमध्ये सगळे पोलीस 5-50 पोलीस इथे असतात, त्यासमोर या घटना घडत असतील आणि धडधडीत असे शर्ट घालून आले असतात. आता माझ्या शर्ट म्हणून दिसणार नाही, याचे असे शर्ट घालून येतात की मी माझ्यासोबत पिस्तोल आहे, हे अप्रत्यक्ष दाखवून अप्रत्यक्ष दबाव निर्माण करण्याचं काम जर समाज मनावर कोणी करत असेल तर हे निश्चितपणे भविष्यात नवीन दादा निर्माण करण्याचं किंवा नवीन गुंड निर्माण करण्याचं किंवा नवीन अतिरेकी निर्माण करण्याचं काम आहे असं आमचं म्हणणं आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.